I love you, तीन शब्द. हे तीन शब्द जगातील सगळ्यात मंडळी सुंदर शब्द मानले जातात, कारण या तीन शब्दांमुळेच कित्येकांनी त्यांचं त्यांचं प्रेम हे व्यक्त करण्याची संधी त्यांना यातून मिळालेली असते. आणि जो कोणी प्रेमात पडतो ते या तीन शब्दांनीच आपलं प्रेम तो व्यक्त करत असतो. तसं तुम्ही पण कधीतरी तुमच्या गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड किंवा बायकोला या तीन शब्दांनी प्रपोज केला असेलच की हो. मंडळी, हे असे शब्द आहेत जे आपण आपल्या जवळच्या व्यक्तींना त्यांच्या प्रती असलेलं प्रेम किंवा जिव्हाळा व्यक्त करण्यासाठी वापरत असतो. या तीन शब्दांनी अनेकांच्या आयुष्यातलं प्रेम हे भरत असतं. पण एक घटना अशी घडलेली आहे की जिथं केवळ या तीन शब्दांमुळे एका तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. त्याचं झालं असं, पुण्यातला एक तरुण चुलतीला I love you म्हणाला म्हणून संतापाच्या भरात दोघांनी मिळून एका तरुणाला थेट लाथाबुक्क्यांनी आणि हॉकी स्टिकने मारहाण केलेली. यात त्या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. विशेष म्हणजे मारहाण केल्यानंतर त्या आरोपींनीच पोलिसांना फोन केला आणि अमुक या ठिकाणी अमुक एक व्यक्ती पडला असल्याचं सांगितलं. त्यानंतर जे घडलं ते फार भयानक होतं. नेमकं काय घडलं सविस्तर पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, ही घटना आहे पुण्यातली. पुण्यातल्या चंदननगर परिसरात एक आंबेडकर वसाहत आहे. या वसाहतीत साईनाथ उर्फ खलीबली दत्तात्रय जानराव आपल्या कुटुंबासोबत राहत होता. दरम्यान काल म्हणजे 12 ऑगस्टला रात्रीच्या सुमारास त्याचा खून झाल्याचं समजलं. त्याचं झालं असं की रात्रीच्या वेळी पोलिसांना एक निनावी फोन आला. फोनवरती चंदननगर परिसरात एक बेवारस मृतदेह पडला असल्याचं पोलिसांना कळवलं. मग काय, तपासाची चक्र फिरली. पोलिसांची एक जीप घटनास्थळी पोहोचली. मृतदेह पाहिला, त्यावेळी संपूर्ण शरीर हे रक्तबंबाळ झालं होतं. पोलिसांनी ताबडतोब मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर पोस्टमार्टमसाठी ससून रुग्णालयात पाठवला. पोस्टमार्टमचे रिपोर्ट आले त्यावेळी त्याला भयंकर पद्धतीने मारहाण केल्याचं निष्पन्न झालं होतं. मंडळी, याशिवाय त्याला दारूचं व्यसन असल्याचे समोर आलं आणि त्यानंतर पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवली तर त्याचं नाव साईनाथ उर्फ खलीबली दत्तात्रय जानराव असल्याचं समोर आलं. साईनाथ याचं वय साधारण 35 वर्ष होतं. त्यांनी चुलतीला I love you म्हटल्यानं संतापलेल्या दोन तरुणांनी साईनाथला जबर मारहाण केली. रात्री साधारण 8:30 वाजता ही घटना घडलेली. ज्यावेळी सोन्या उर्फ आदित्य संतोष वाल्हेकर, ज्याचं वय 21 वर्ष आहे तो, आणि समर्थ उर्फ पप्पू करण शर्मा, ज्याचं वय 22 आहे, असे दोन तरुण चंदननगर परिसरात आले होते. त्यांनी साईनाथला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यात साईनाथ हा पूर्णपणे रक्तबंबाळ झाला. बराच वेळ हे मारहाण चालू होती. शेवटी घाव वर्मी लागल्यानं साईनाथचा जागीच मृत्यू झाला. विशेष म्हणजे सोन्या आणि समर्थ या दोन्ही आरोपींनी साईनाथचा खून केल्यानंतर स्वतःच पोलिसांना फोन केला. फोनवर चंदननगर परिसरात एक बेवारस मृतदेह हा सापडलेला आहे असं पोलिसांना सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि आरोपींना ताब्यात घेतलं. आता सध्या हे दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. ज्यावेळी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि चौकशी केली त्यावेळी त्यांनी आपलं तोंड उघडलं. यात मृत साईनाथ याने आरोपी सोन्या उर्फ आदित्य संतोष वाल्हेकर याच्या चुलतीची छेड काढली होती. अगदी इतकंच नाही तर तो तिला I love you असं देखील म्हणाला होता. त्यामुळे आरोपींनी त्याला मारहाण केली, हॉकी स्टिकने मारलं. आता यामध्ये साईनाथचा मृत्यू झाल्यानंतर आरोपी सोन्या उर्फ आदित्य संतोष वाल्हेकर यांनीच पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला फोन करून एक व्यक्ती पडला असल्याची माहिती दिली होती.
मात्र पोलिसांच्या तपासादरम्यान त्यानेच मित्राच्या मदतीने या व्यक्तीचा खून केल्याचं निष्पन्न झालं आणि सध्या पोलिसांनी दोघांनाही अटक केली असून पुढचा तपास सुरू आहे. मंडळी, ही सगळी घटना फक्त तीन शब्दांमुळे घडली. केवळ ते तीन शब्द, या तीन शब्दांनी साईनाथचा जीव घेतलाय. काही दिवसापूर्वी I love you म्हणणं हा गुन्हा होऊ शकत नाही असं निरीक्षण नागपूर खंडपीठानं नोंदवत एका तरुणाला निर्दोष सोडलं होतं. आणि ही घटना 2015 साली घडली होती. त्यावेळी पीडित तरुणीचं वय हे 17 वर्ष इतकं होतं, तर ज्या तरुणावर तरुणीनं छेडछाड केल्याचा आरोप केला होता त्याचं वय 35 इतकं होतं. त्यावेळी पीडित तरुणी 17 वर्षाची ही असल्यानं तरुणावर पोक्सो कायद्यानुसार हा एक गुन्हा नोंदवण्यात आला होता. जिल्हा व सत्र न्यायालयानं तरुणाला 3 वर्षाची शिक्षा सुनावली होती आणि त्यानंतर त्या तरुणानं या विरोधात उच्च न्यायालयात आवाहन दिलं होतं. त्यावेळी I love you म्हणणं ही भावनांची अभिव्यक्ती आहे, त्यामागे लैंगिक हेतू असेलच हे सिद्ध मंडळी होत नसल्याचं अत्यंत महत्त्वपूर्ण निरीक्षण हे नागपूर खंडपीठानं नोंदवलं होतं. आता यासोबतच ज्या तरुणावर हे सर्व आरोप झाले होते त्याचा उद्देश त्या मुलीला स्पर्श करणं, बळजबरीने कपडे उतरवणं किंवा अश्लील हावभाव करणं, त्या तरुणीचा अपमान करणं असा उद्देश नव्हता, असंही निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठातील न्यायमूर्ती उर्मिला जोशी फाळके यांनी प्रकरणाचा निकाल देताना नोंदवत 35 वर्षीय तरुणाची निर्दोष मुक्तता केली होती. यानंतर आता मात्र याच I love यूमुळं साईनाथ याला आपल्या जीवाला हे मुकावं लागलेले. बाकी या घटनेबद्दल मंडळी तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपल्या विशेष भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.